जर हिला लय खायला लागत बा. बरं जेवढं खाईल तेवढं दूध देते गप्पा गप. वीस वीस लिटर दूध देते ती दोन्ही टायमा मिळून. माझी गवळण गाय बरी दया दुधाना भरली चरी. माझी गवळण गाय बरी ग दया दुधाना भरली चरी. चरीत चरीत बावरा फिरी, चरीत चरीत बावरा फिरी. माझी गवळण गाय बरी ग माझी गवळण गाय बरी. चला आता आहे ना गावात जातो, दवाखान्यात जायचंय बा. नेमके आता डॉक्टर आले असतील, आता दवाखान्यात तपासून येतो. ये दात बसवायचे किती दिवस चाललंय ते म्हण, अमकी तारीख दिली तमकी दिली, आज आली ती तारीख तर येतो जाऊन बुवा.
डबा बिबा झालाय. चला आता त्या सोयाबीन मध्ये ना लय गाबाळ झाले, जाते आता निंदून घेते मोठी मोठी. हा येत अजून येईना, कुठं गेले काय माहित बाई. मला तर ना लय कटाळा आला बाई या माणसाचा खरंच. कुठं निघालं ना का असं नाही का पटक्यान येईल का काय, का हिला मळ्यात जायचंय. हा
बसली काय?
आले काय?
आले.
बरं झालं लवकर उगावले. पार पायाला कळा लागल्या तुमची वाट पाहू पाहू. डबा भरला त्या सोयाबीनीमध्ये, गुडघे वाढलं, गबाळ झालंय, काही कळत का नाही? एका दिवशी गेले का नाही? पार तिला शेंगा लागायचा टाइम झाला तरी ते निंदायला गेले नाही अजून तुम्ही.
अग काय सांगायचं तुला, दोन तीन दिवसापासून तू आणि ती उठली का सोयाबीनच धरली, उठली का सोयाबीनच धरली.
हा
हं अरे जाऊन का तिला झोपा घेती का काय हे कळत नाही.
हा ना, झोपायसाठीच जाते, कारण घरात झोप येत नाही ना या पडक्या घरामध्ये, मग तिथं जाऊन झोपते. लाज वाटू द्या थोडीशी बोलायला. हा निम वावर एकटीने काढले, तुम्हाला काय रोग झाला का? तुमच्या हातापायानं का वारं गेलं का? हा ते गबाळ काढायला काय रोग होतो का?
अरे
चला मा संग तुम्ही.
नाही आता आहे ना ऐक मी काय म्हणतो, तू जाय आता पुढं, मी ना अगं दवाखान्यात जाऊन येतो.
हा आता काय आव तुम्हाला काय रोग झाला एवढे धडधाकडे दवाखान्यात काय चालले?
हा अगं का रोग बोली ती एवढ्या चांगल्या माणसाला. हा
मग आता काय कामाचं नाव सांगितलं का बाबा लगेच दवाखान्यात चाललो, लाईट बिल भरायला चालू, बँकेत चाललो, गोम्याक चाललो, चिम्याक चाललो, तेवढं बरं कसं पाठ करून ठेवले.
थांब ऐक, तुला माहितीये का दर रविवारी तो डॉक्टर येत राहतो दाताचा, माहितीये ना?
हा
मग त्यानं आज एकोणावीस तारीख दिली.
हा ना, का दहा वर्ष झाले आपल्या लग्नाला.
हम्म हम्म
जसं तुम्ही मला पाहायला आले, मी मा बापाला म्हणले दादा मला काही नेवर देव पटत नाही. तर म्हण काय झालं? म्हणले अहो मी चहा घेऊन गेले ना तर तो हसला, त्याचे ना दात मला दिसले, दात पडेले.
हम्म
तर मा बाप काय म्हण, मला आधीच सांगेले त्याच्या बापाने.
बर का शांता, तुझ्या बापाला सांगेल होतं मी, हो, लग्न झाल्यावर दात बसून घेणारी.
हा काय? हा ना, मग त्यालाच मा बाप बाळा या बाय मा बाप म्हण पोरांनी दाताचं माप दिले आणि तो दात बसवणार आहे बर का.
हम्म.
तर हा या बा दहा वर्ष झाले, दहा वर्षापासून तुम्ही अजून दात नाही बसवले.
असं म्हणले ना तुझे वडील. हम्म.
तुमच्या तोंडातून एवढी हवा जाती ती मला अक्षरशः इतका वैताग आलाय. तुमच्या जवळ उभं राहायची मला लाज वाटत, ती इतका थुका उडतो तुमचा. हा आणि रोज उठले का जात्या कागदपत्र घेऊन मला दात बसवायचे, मला दात बसवायचे. का हो तुमच्या का दाताचं माप अजून डॉक्टरला सापडा ना का काय?
हम्म.
हा हा
अगं सगळं गाव असलं. मी जेव्हा जायचो ना तेव्हा ते सोनोग्राफी करायचं मशीन बंद राहायचं.
हा का हो?
हा?
म्हणजे तुम्ही मशीन बंद पडेल डॉक्टरकडे जात होते. हा मग आता त्याचं मशीन चालू का व्हायचं तुम्ही सांग.
जायचो पण आहे ना, मी जेव्हा गेलो ना तेव्हा लाईट जात होती.
हा बरं बरं.
मग ते करून आणलंय मी. तो का कागद नाही का रात्री दिलता मी,
हा हा तो कागद ना या इडा आड्याला अटकवले पा,
मग तो दे ना मला.
म्हणजे त्याच्यावर लिवेल एक सगळं दातांचं.
हो सगळं आहे ना त्याच्यावर.
हा मी आहे ना इडच अटकून ठेवलं कारण तुम्हाला पन्नास टाइम ते द्यावा लागत आहे.
ये पाय.
का हो?
हा
हे सोनोग्राफीच आहे काय?
हा
बाई मी तर पाहिलंय नाही, मला काही म्हणले नाही तुम्ही का मी एक्सरे केलाय का सोनोग्राफी केली का काय? हा
अगं तुला माहिती आहे की ये पाय, मी तुला खोलून दाखवत होते.
हा हा दाखवा दाखवा.
ये पाय, ही पाहिली का दातांची फणी?
हा
पाय नीट.
आता फणी आली ना पण बरोबर का हो?
आणि मग एकच नंबर. हा बोल.
येतो मला जसं हातासारखं दिसू राहिले.
अगं हातासारखं नाही दिसत ते.
हा थांबा बरं. हा अहो हातच आहे ना.
नाही ग, ते तसं नाही दिसत.
हा हा
तुला माहितीये का, तो बारीक असं मशीन राहत या बाई, एवढंच एवढं, आणि ते असं मध्ये घालता इड तोंडात, आणि मग त्याच्यात येत असं.
हा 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 तेच म्हणले मला तुमचे दात तर याच्यात कुठं दिसेना मला.
काय ग इड दिसते का?
हा
हे दाताच आहे ना पणी एवढी.
हा म्हणजे ही फणी काय तुमच्या दाताची?
हा एवढी अशी. हा
हा हा बरं मग आता
आता आहे ना तू मा कधी, आणि तू ना आता जाय तिकडं सोयाबीनीत.
हा
मी ना डॉक्टर का जाऊन येतो, ते रविवारच्याच दिवशी येतय.
बाई हा ना या बा आता लई टाइम तुम्ही डॉक्टर क गेले, माप दिलं, घरी आले, आमकं केलं, सोनोग्राफी केलं, फलानं केलं.
हा ना, उघडा असेल आता. हा बोल.
आता मला या टायमाला काही सांगू नका. जवळजवळ या ऐकता ऐकता दहा वर्ष होत आले. आता या टायमाला दाताची फणी बसूनच या तुम्ही. आज जर मला दात दिसला नाही तुमच्या थोबाड्यात तर मग पहा मग. हा
आलो, जाऊन येतो टपक्यान.
हा बसावशाल ना मग?
हम्म? हो व्यवस्थित. आज लगेच ते दुसरे डॉक्टर येते ना, ते बरोबर फणी बशी त्या.
हा म्हणजे तवा कुठं तुम्ही थोडे सुंदर दिसाल.
आयला तो अपेक्षा त्यांना त्यांनी हिरोच.
हा दिसाल ना?
हो मग शा शांती शोभल पिण्याला असं.
पहिली फणी बसून घ्या मग. हा हा मग मी तेच म्हणते. मग मी काय म्हणते आता, मग मी जाते त्या सोयाबीनी मध्ये बर का.
बोल. हा तू जाय, पण मग जाताना थोडा थोडा यांना चारा घालून गेली असती तर मी आलो असतो.
हा हा नाही नाही तुम्ही चारा घाला आणि मग ती फणी बसवाय जा, मला तेवढं जाऊ द्या सोयाबीनी मध्ये बर का.
अगं ऐक ना, तू माझा ऐकत का नाही का?
हा
तो पुढं आता डोकं फोडू.
काय करावं बाय आता?
अगं थोडा थोडा चारा घालून जाय, ते डॉक्टर आहे ना असं पालथ हे लवकर कधी येत कधी येतही नाही, त्याच्यापेक्षा मी जाऊन येतो.
हा नाव काय डॉक्टरचं?
पालथे डॉक्टर.
म्हणजे त्या पालथ्या डॉक्टर का तुम्ही काढले का हे?
हा बोल ना.
काय म्हणते म्हणजे तुम्ही आता त्या पालथ्या डॉक्टर का घेतली का ट्रीटमेंट? हा मग आज काय तुमच्या दाताची फणी येत नाही बाई.
हा काय का म्हणून?
हा तो मेला सडक्या सडक्या बोकाचा पालथ्या नशिबाचा. अख्खे लोक त्याच्याकडे जातो ना त्यांना अशा तारखा देत राहतो, या महिन्याला जा, पुढच्या वर्षी या, दहा महिन्यांनी या, तुमच्या काही दात आवळायचे, तुमचं काय फलानं करायचे. कुत्रं जात नाही त्याच्याकडं. तुम्ही त्याच्याकडे गेले होते का काय?
आईला मला त्या भूषणना दाखवला ग तो दवाखाना नाही.
त्या डॉक्टरला सांगा म्हणा माई बायको आहे ना मला दाताच्या फणीवरून लय सासुरास करती, पहिलं मला आज बसून दे म्हणा. हा बरं मी जाऊ का आता?
हा चालत. हा जाय जाय
हा.
जाय बाय. पाय भो ही शांती किती डेंजर आहे. ती म्हणती पालथे डॉक्टर कच का का गेले. हं अरे ते पालथे डॉक्टर का आता ते भूषण म्हण लय भारी डॉक्टर आहे आणि तो तोच मस्त फणी बसून देतोय. मग आता आज चाललोय, आज पाहू काय होतं आणि काय नाही. पण मग आता आहे ना एक काम करतो, चालू चालू आहे ना थोडा चारा जनावरांना टाकून देतो, म्हणजे ते गागायचे नाही. मला थोडा दवाखान्यात वेळही लागला तर चालल, बसून आणि निघून येतो मळ्यात.
हा पिण्या कुठं चाललाय? हं? हातात कसला तर कागद दिसतोय, कुठं तर निघालाय बहुतेक हा. शायला बरं झालं, आता बाहेर निघाला असला तर लयच भारी झालं. एक तर आहे ना पिण्याची बायको किती दिवस झाले दिसली नाही मला. नाही नाही पण आपला पण आहे ना त्या शांतीवर डोळा आहे. काय नाही कुठं चाललाय ते तर बघू पिण्याला पहिला.
चालू आता त्या नाच्यालाही खायला घालायचं राहिलं, बाकीच्यांना टाकलं सगळ्यांना. नाचा बस काय आता पोटभर काय
हाय पिनो,
काय गंगाराम,
काय झालं रे?
काय नाही, हे चारा टाकीत होतो.
चारा टाकतोय का?
हम्म आता चारा टाकून झालाय, आता ढळलो गावात.
हा गावात गावात काय काम काढलं रे?
हम्म. अरे गावात ते नाही का दाताच हे दिलं होतं माप, मग काही मस्तीला गेलं का लाईट नस, अमक नस, तमक नस.
हा
आज रविवार आहे ना, आज डॉक्टर येणार आहे.
हा डॉक्टर येतोय का?
हा पालथे डॉक्टर बर का गंगाराम, पालथे डॉक्टर म्हणा उद्या रविवार आहे ना, उद्या या म्हणे आणि तुमची फणी बसून जा.
हा हा
पण मी आता गावात जातो, आता आले असतील डॉक्टर.
हा डॉक्टर आलेत बरं का?
हा मग तेवढे ना फणी बसवल्याशिवाय मी मळ्यात येणारच नाही तर.
काय म्हणतो म्हणजे आज तू पक्का विचार केलायस.
हो अरे पक्का म्हणजे लागू दे ना, तास दोन तास जाऊन दे ना.
दिवस गेला तरी जाऊ दे.
हा जाऊ दे.
पैसे पैसे आहेत का? का देऊ?
हो नाही नाही आहे माक.
आहेत ना?
हो आहे.
ना काय अडचण आली ना तर बिंदास गंगारामला आवाज दे. काय
नको गंगाराम, तो आकून घ्यायचे तो घेऊन पुन्हा लय लय दिवस जर झाले ना लय जड जाते द्यायला.
अरे काय आज ना उद्या, महिन्यानं दे, वर्षानं दे, काय नाही.
नको आहे माझ्या का आहे पाच एक हजार रुपये.
बर बर चालतंय. विनया हा कागद कसला घेऊन चाललाय?
हम्म हे दातांची सोनोग्राफी केलती ना, पहा ना खोलून.
होय हा याला म्हणजे दाताची पण सोनोग्राफी केली का काय?
हम्म हे कोणी? हा मग
चांगलं आहे, चांगलं आहे बाबा, तू मानला पाहिजे तुला बाबा. हा हे दाताच आहे का?
हा हे काय कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं, असू दे. बरं जा, एक काम कर, डॉक्टर आलाय एक तर त्याच्यापाशी मरणाची गर्दी राहते काय,
हम्म हा हा लय गर्दी.
आणि किती उशीर लागला तरी चालेल, पण पहिली दाताची फणी बसून घे.
हो हो हा ते आज कामच करून येतो म्हण.
हा हा ये ये मग.
ते एक तर माई बायको लय बोल सुटली बा, ते दात पहिले बसवान, दात पहिले बसवान, काय थुकाच उडतो काय हवा जातीन म्हण, त्याच्यापेक्षा त्याग आला मी येतो बसून.
नाही नाही बसून घे.
जाऊ का गंगाराम?
हा आणि कमी पडले पैसे तर फोन कर मला.
बर बर.
हा गेला बाबा एकदाचा पिण्या, दाताची फणी बसून येतो म्हणे. नाही नाही बरं झालं, मला पण आहे ना ही शांती बरेच दिवस दिसली नाही, पण शांती घरात आहे का काय बघायला पाहिजे मला. हो वहिनी, शांता वहिनी, हिला घरात तर काय दिसेना, शेताबितात गेली का काय तिकडं? चला आपण पण जाऊ मस्तपैकी, शेतातच असणार आहे ते, कुठं जाऊन जाऊन जाणार आहे, शेतीशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि पिणे आहे ना, पिणे तर आता हा दवाखान्यात गेलाय म्हणजे हा काय लवकर येत नाही, आणि ते पालत्या डॉक्टरकडे गेलाय, त्याच्याकडे तर मरणाची गर्दी असते, पिण्याचा काय नंबर लवकर लागत नाही काय नाही. चला आपण आहे ना डायरेक्ट शेतातच जाऊ.
चाल बाई, हे माणूस काही येत नाही आता लवकर. घ्यावं आपलं थोडं थोडं झांबाडून. मी नाही केलं तर कोणीच करणार नाही, तसंच पडल ते. आज एवढी गोड गोड सोयाबीन उतारली. हम्म आता आहे ना डबा देते ठेवून, भूकही नाही अजून, घेते काढून गबाळ.
हा इथंही वाटतं शांती. वा वा, एकटीच दिसते. इकडं तर कोणच नाही, एकटीच आली. वा वा वा, काय कामं चाललेत. हम्म. आजूबाजूला तर कोण दिसना झालंय. हाय ना, बरेच दिवस झाले मी वाटच पाहत होतो. आता आहे ना ही संधी मला भेटली, या संधीचं आहे ना सोनं केलं पाहिजे. काय नाही, फार दिशेनं चला आता.
बाई लय गबाळ झालं ग. हं? अशी गोड गोड ग सोयाबीन, फुलंही लागले पार आता ना. <coughs> काय काय झाडांना तर शेंगाय लागले बाई. हं? काय या बाबाला दोघा दोघांनी जर घेतलं असतं तर इतक्यात झालं असतं. हं? आता एकट्याने कवर जीव काढावं बरं. हं?
मी थोडी मदत करू का?
काय
नाही, एकटीला त्रास होत असेल ना तर मी मदत करतो थोडी.
काला?
काय सोयाबीन निंदाचं चाललंय ना, हा म्हणून म्हणलं मी काय थोडीफार मदत करू का?
हा नाही नाही राहू द्या, आम्हाला हात हाय देईल देवानी.
नाही, कसं आहे त्या नाजूक हातानं शेतात काम करायचं म्हणलं लय अवघड आहे ना.
हा ना, तुमची बायको काम नाही करीत का?
हा ठीक आहे, ते अजिबात काम करत नाही.
नाही ना, घरातच राहते का नाजूक हात घेऊन?
हा हा मग पलंगावने खाली उतरत नाही तर.
हा ना. हम्म. मग आहे ना तो माजलपणा आहे ना तुमच्या घरी दाखवा. आम्ही गरीब आहे, आम्हाला आहे ना हात नाजूक असो नाही तर चाराट असो, आम्हाला शेतीत कामं करायला लागत आहे.
होय
तुमचं इकडं काय काम आहे आमच्या वावरात?
नाही, चला म्हणलं जाऊ थोडंफार शांताबाईला मदत करू.
हा ना, नका नका, तुमच्या मदतीची अजून आम्हाला गरज नाही पडली.
हा होय.
हम्म.
हा कसं आहे माहिती आहे का, माणसाने माणसाच्याच मदतीला गेलं पाहिजे.
हा ना, बर का, तुम्ही ना काय मदत करणार आहे, कसे आहे, काय आहे, मला सगळं माहिती बरं का.
मग माहिती आहे ना.
हा हा मग मग इकडं काय काम काढले?
हा मग
हा कोणाला भेटायला?
आलोय भेटायला तुलाच आणि कुणाला.
हा ना,
हा
काय बोलायचंय माझ्याशी?
काय बोलायचंय, बोलण्यात वेळ घालवायचा नसतो.
हा का, मग कशात वेळ घालवायचा असतो?
हा कामात वेळ घालवायचा असतो.
हा ना,
हा आपल्याला काम केल्याशिवाय बरं वाटत नाही.
म्हणजे तुम्ही इकडं काम करायला आले का?
हा मग
कोणतं काम करायला आले?
आता काय तुला सांगायला पाहिजे का शांती?
सांगा ना, सांगा ना.
हा कसं आहे, बारक्या पोराला सांगितलं असतं ते ती पटलं असतं, पण तुला सांगून काय फायदा आहे मला सांग.
अहो मला कळलं पाहिजे ना नेमकं तुमचं काम काय आहे.
आता तुला तर चांगलंच माहिती आहे.
तुम्ही एवढे धावपळ करीत माझा शोध घेत माझ्या वावरात आले म्हणजे नक्कीच तुमचं महत्वाचं काम असेल, बरोबर ना?
हा मग महत्वाचंच काम आहे ना शांते.
हां
आता तुझा नवरा आहे ना, तो गेला गावात, डॉक्टरकडं.
हां हा हा ना.
हा आणि काय म्हणे दाताची फणी बसवायची.
हम्म, म्हणजे ती बी खबर काढून आलाय वाटतं तू.
हा मग हा आपल्याला आहे ना गावातली पूर्ण खबर माहिती असते.
हा ना. हा ते माहिती आहे मला चांगलं.
हा हा ना
तुला आहे ना वळूच सोडलंय. बरं मी काय म्हणते, बायको आहे ना तुला?
हा हा मग हा
हा एवढ्या दिवस वळू आणि हिंडत होता, बायको भेटत नव्हती. आता मागच्या वर्षी तुझं लग्न झालं असं ऐकायला मिळालं.
झालं की, पण काय सांगायचं, लग्न करून काहीच फायदा नाही.
झालं ना? हा का? काय झालं?
हा हा ती मनासारखी बायकोच नाही भेटली मला.
हा काय झालं तिला?
हा
काय नाक नाही का डोळे नाही का कान नाही का थोबाड नाही आहे? हा
नाही, नाक डोळं कान सगळं आहे बरं का, पण तुझ्यासारखी दिसायला नाही ना ती.
आहे ना? हा, मग काय कुठं का? हा काय म्हणून आलाय काय तू?
हा हा मग कसं आहे शांते, आणि काय आहे त्या पिण्याकडे मला सांग बरं.
हम्म?
एक तर त्याला दात नाही काय नाही.
हा ना. हम्म.
हा
काय म्हणले मानावऱ्याला दात नाहीये? हा हा तुमच्या आहे ना दोन्ही फाण्या जिरल्या तिथं?
हा हा मग हे काय सगळं आहे
हा हा तिथंच ठेवा बरं का.
का बरं?
नाही म्हणलं एखाद्याने बुक्की बिक्की मारली तर जायचं पडून तुमचा एखादा दात.
हय, कुणाची हिंमत आहे आपल्यावर हात उचलायची?
हम्म नाही नाही तीच वेळ आली आता.
हा पण शांते काय पण म्हण, हा काय तुझा चेहरा, किती गोरी पान आहेस तू.
हा हम्म हम्म हा ना.
हा मग काय तुझं नाक, हा मग मला खरंच लय आवडतं बरं का.
हम्म हा का?
मग
एक काम कर ना, असं मैदानात ती माय सोयाबीन आहे ना, शेंगा लागल्या तिला, ती ना अपघात मोडल बिडल, तू इकडे ये बरं असं.
हा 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 ये ये ये, उलट बरं झालं, मैदानातच बरं आहे.
हा ये इकडे. हा ना, हा, म्हणजे तुला बी बोलता येईल नाही का?
हा मग हा मग
हम्म हम्म आत्ता बोल.
हा बोलतोय का मग, भेटतोय का काय मी?
नाही नाही तू कोणाला बेणार रे बाबा, तुझा लय मोठा दरारा आहे ना गावात.
हा मग
हा हा किती पोरींना छेडला आतापर्यंत?
मग तुला माहिती आहे हा किती पोरीला?
हम्म?
हे बघ, जशी मी तुला बघितली ना तशी गावातल्या कुठल्या पोरीला छेडत पण नाही.
हम्म. हा ना.
हा माझ्या नजरात तू बसलीस.
हम्म काय सांगू तू?
हा मग हा बघ ना, आज साडी किती छान नेसली हाय का?
हम्म तू घेऊन दिली काय?
नाही घेऊन तू म्हणलीस ना एक नाही दहा दिन साड्या घेऊन तुला.
हा हा ना.
हा मग हा तू मागशील ती वस्तू तुला देईन.
काय सांगू तू?
हा मग
हा नाही मी उघडीच बसले, मग आता साड्या घ्यावाच लागतील बरं का तुझ्याकडून मला.
कधी पण माग.
हा ना.
तू आता येते का माझ्या संग बोल.
देशील घेऊन?
हा मग लगेच.
हं? हा ना.
अरे दुकानात पाय नाही टाकला ना अख्ख्या साड्या तुला घेऊन देईन मी.
काय सांगू तू?
हा हा मग गावातल्या कुठल्या दुकानदाराची हिंमत आहे आपल्या पैसे मागायला आपल्याला?
दुकानची दुकान देतो काय सगळं?
आतापर्यंत किती बायांना साड्या घेऊन दिल्या?
साड्या मी कोणाला घेऊन नाही दिल्या बरं का, पण तुझ्यावर इच्छा झाली म्हणून तुला म्हणलं साड्या पाहिजे तर साड्या घेऊन देतो.
नाही ना? बरं, मग आता मुद्द्यावर ये.
मग
तू इथं कशासाठी आला ते मला स्पष्ट शब्द सांगायचा. हा.
हा कसं आहे माहिती आहे का, मला पण आहे ना स्पष्ट बोलल्याशिवाय क कळत नाही.
हं.
तेव्हा असा माझा विचार आहे, माझा आहे ना लय जीव आहे तुझ्यावर.
हा का?
हा मी प्रेम करतो तुझ्यावर.
मग काय काय सांगू तू?
हा
हा, मग आता काय करायचा विचार आहे?
काय म्हणाली आता काय करायचं शांते, मला आहे ना एक पहिली पप्पी दे.
हं. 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 <laughs>
लाजायला लागली. अरे बापरे, कशाला लाजते तू?
हं?
हा लाजू नकोस.
हा ना,
मग
घ्यायचीच का मग?
मग पप्पी तर खास घ्यायसाठीच आलोय मी. कसं आहे तुला पण लय दिवस झालं बघतोय मी.
पण आता घेणार कशी?
का
आता तू एवढा, मी एवढी.
हा का काळजी कशाला करते, लगेच तुला खाली बसवतो मी.
हं. हा काय?
हा हा मग बस खाली ये, बस बस.
हा हा.
हा पाखरू आलं आपल्या बरोबर जाळ्यात, मी पण बसतो आता.
अं, मी काय म्हणते, तुझं नाव गंगारामच ना?
हा हा
हम्म. हा, जाता येता बघते ना मी तुला.
हा मग
हम्म. तुझं लय प्रेम आहे मावर.
लय म्हणजे तू म्हणली ना जीव दे तर तुझ्यासाठी मी जीव देईन लगेच.
हा हा, जीव बिव नको देऊ, तो जीव दिला समजा, मग पप्पी कोण घेईल माझी?
नाही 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 लय तेच चुकलं माझं.
हम्म. हा, मी बघते तुला जाता येता. मी धुणं धुईत असले, भांडे घशीत असले का तू असा कानी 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 नाही का असा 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 पाहत जातो, तेव्हाच माझ्या लक्षात येईल होतं.
हा मग हा का मग बोलायचं होतंस ना,
हा हा. पण आता काय सांगू, मानावरा राहतो, मलाही बोलता येत नाही तुझ्याशी नाही का?
त्याच्यामुळं तर आहे ना मी नुसता येतून जातो.
हा हा. पण तू आज डेअरिंगच केली हा, म्हणजे मा मनात होतं ते झालंच, तोही मनात तेच होतं ना.
हा मग हा हा माझ्या मनात तर लय काय आहे, काय सांगू तुला.
हम्म. मग आता पप्पी घ्यायची.
हा मग पप्पी तर घ्यायची.
हं.
मग
मग डाव्या गालाची घ्यायची का उजव्या गालाची घ्यायची?
मला आहे ना दोन्ही गालाची घ्यायची.
एकखटी.
हा हा मग
हा ना? हा हा. हं.
नको लाजू, लाजती कशाला शांती, आता लाजू नको.
बाबा कोणी पाहणार नाही ना?
कोण येत इकडे?
<laughs>
काय झालं, हसायला का लागली?
कोण काय?
मग कशाला वेळ घालवते तू, दे ना पप्पी. अगं पप्पी दे.
अहो कोणी पाहिल ना?
कोण नाही पाहत इथं, पप्पी दे.
नाही पाहत ना?
नाही कोण नाही पाहतोय, कशाला कोण पाहतोय?
<laughs> घ्या ना.
हा दे ना मग.
अरे पप्पी पाहिजे काय तुला? हं? पप्पी पाहिजे तुला? उठ ऐ बुठारण्या, उठाय. काय करू राहिला तू? हं? तू ना इकडं पाय, इकडं लई दिवसाचा आहे ना बरं का.
अय मारते का? हा हा
जाता येता जाता येता पाहते मी, तरी मी विचारलं नाही तुला कधी. म्हणले जाऊ दे, कारण मला माहिती आहे तू गावात वळू सोडेल. हा आतापर्यंत सतरा पुरींच्या तो छेड काढल्या. हा सतरा पुरींला रोज हे करीतो, मला काही कळत नाही का? हा आणि तुला काय वाटलं? हा शांती, एक मिनिट, शर्ट नाही.
अय अय शर्ट सोडायचा
तुला काय वाटलं? शांती पिण्याची बायको लय सुंदर आहे, काय तुझं गोरो गोरो रूप. हा अरे ऐ बुठा माझं
मग? अय शांते
च्या आईला डॉक्टर गेला बा निघून. हं जेव्हा बोलावलं त्या दिवशी डॉक्टर नाही आणि आपण गेलो का लाईट नाही. हे असे कामं झाले. पुन्हा वैतागलं बे ना, आलो मळ्यात निघून. आली शांतीच दिसते.
आली
हं आणि ते कोण आहे तिच्या समोर काय? हे त्यांच्या तर मारामाऱ्या झाल्या. थांब मी जाऊन पाहतो.
का रे? ऐ नालायका, हा हाय तर एवढा एवढासाच वांग्या एवढा.
अय शांते,
हा आणि इडा आलाय माग माग मा नवऱ्याला पाहिलं जातानी. तुला काय वाटलं?
अय
ही शांती इकडं पाय, ही शांती तुझ्या हातात येईल. अरे असे भले भले मी सरळ केले नालायका.
शांते, अय शांते सोड.
शांती
ए शांती, अगं मरल ना तो, मरल ना.
शांती सोड सोड सोड.
ए पुरी मरल तो.
हो तुम्ही सोडा. याच्या याच्या का पाहू
अय अय शांते
नको नको जाऊ दे,
याच्या का पाहू देच, याच्या
शांते
जाऊ दे.
याच्या देऊ का नरडेव पाय देऊ का?
नको नको नको. ए ए नको नको, ए मरल रे.
हा सोडा हो तुम्ही. हा म्हणून काय?
ए गंगाराम येतो आपला.
हा काढशील का माई छेड परत? छेड काढशील, छेड काढशील,
नाही रे छाड काढी तो.
नाही रे, तू तुला पिण्या तुला माहिती आहे ना.
ए नको ग शांता, नको नको.
छेड काढ. काय नको काय
अगं नको, थांब त्याला सांगू दे तर कधी.
काय काय सांग, कुठं चालला?
बघ पिण्या, बळानेच माझ्या वाट्याला जाते तुझी बायको.
ए थांब थांब थांबा. अरे उस्ते नका घालू शांते. काय झालं आधी हे तर सांगतील ना, मरल ना ते रात्या तोया. शांते काय त्या गरीबाला मारी ती?
हा हा गरीब, हा गरीब, हा गरीब, हा
हा गरीब आहे तो.
बघ रे बघ रे पिण्या पिण्या बघ
हा गरीब, हा गरीब, हा गरीब, हा गरीब, गरीब
अरे तो काय खोडी केल्याच असतील.
पिण्या सांग, अरे सांग तुझ्या बायकोला, अरे सांग तुझ्या बायकोला.
जाऊ दे जाऊ दे, थांब, जाऊ दे शांता, मरल तो मरल.
सांगतो. गरीब गरीब. हा तुला ना एका बुकीत तू ही बत्तीशी ना. हा तो ना तो काय म्हणतो माहितीये का?
काय?
तो नवऱ्याला दात नाहीये.
हा
मग दात बसवायला
याच्या बत्तीस
नाही रे.
गेला, अरे तू दात बसवायला गेला होता का?
ए तू त्यान बोंबील वाप्या.
तो पाडू का?
हा अरे
तो बत्तीशी पाडू का? पाडू का बत्तीशी? हा या बाय, माझ्या नादी नाही लागायचं.
माझं नको दात पाडू. अरे
बस जाऊ दे.
या बघ, तुला वाटलं असेल पिण्याला गरीब आहे. ही ना पिण्याची बायको आहे, ही वाघीण आहे, वाघीण. एकदानी जर या वाघिणीनी ना अटक केलं ना, ती ना सोडीत नसते कोणाला का.
ए, अगं जाऊन दे शांते,
तुम्ही गप्प बसा हो. याच आहे ना, या आज आहे ना याचे दातच पाडणार आहे मी आज याला.
अगं जाऊन दे ग, अगं मरल ते मरल,
हा ना, परत कोणत्या पोरीकडे ना यांनी ना वाईट नजरेने पाहिलं नाही पाहिजे. याची बत्तीशीच बत्तीशीच काढून टाक.
नको मरल मरल ते, नको नको.
हा मग ऐ पळतो कुठं?
शांते तू याला मारी ती नेमकं झालंच काय?
हा हा ना, अहो तुम्ही गेले दवाखान्यात.
हा हा
हा हे वांग हे बुठाकणं बरोबर आलं मला शोधित शोधित.
बोल ना
आणि मला इकडं काय म्हणतं माहिती का वावर, तू मला लय आवडती, लय गोरी गोरी पान आहे, मला आहे ना पप्पी दे तुई.
काय? हम्म. नाही रे,
आता तुम्ही सांगा, पप्पी मागितलं कोणती बायको बसणार आहे गपचूप सांगा ना.
नाही राग येणार ना
हा मग मग तुम्ही काय पाहत उभे राहिले का?
का रे?
धरा ना याला, धरा ना याला, हा धरा ना याला, हा
हा? अरे मला वाटतं गरीब असल काचा गरीब हा रे. हा?
ठेसा ना जरा. ऐ उठ,
थांब त्याची उद्या आहे ना.
उठलं उठलं उठलं.
नाही उचल बांगडी करा आणि फेका याला विहिरीमध्ये.
नको
शांताबाई
हा
अरे
शांताबाई मी माफी मागतो, माफी मागतो तुमची.
काय शांताबाई काय? हा माफी मागतो.
शर्ट तरी सोडा मला.
पप्पी लागत होती तुला तिची, नाही रे पप्पी?
पप्पी हा धरा ना, घे ना, धरा ना याला,
हा पप्पी लागत होती.
हा
हा?
ठेसा ना जरा, ठेसा ना याला, ठेसा.
अरे तो गावच्या बाया नाही सोडल्या.
ये नालायका इकडे.
हा?
माफी मागतो ना, पहिली माफी माग माझी.
हा माफी मागतो, हात तर सोडा.
वाटत जाशील परत नाही ना?
नाही, हात सोडा. नाही.
शा
पहिली माफी मागायच्या.
हा मागतो.
जर पळाला माझ्या इतकी वाईट बाई कोण नाही. हा एकच मिनिट, माफ माफ माफी माग.
नाही नाही पडत. हा हा माग.
आजपासून कोणत्याच बाईकडं वाकड्या नजरेने पाहणार नाही. दहा उडबशा काढायच्या पटकन.
हा का काय सोडा तरी पहिलं.
काय हा माग.
माफी मागतो ना, माफी मागतो मी. हे मी आहे ना कोणत्या गावात बायची छेड
हा
हा बरोबर आहे का म्हण तू सांग.
छेड छेड काढणार,
हा काढणार बाई.
गेले पळून ते.
तुम्ही काय करीत होते?
अरे काय करीत होते मग मला?
काय करीत होते? काय हो पळाला ना तो?
हा अगं पळाला मग आता काय करती, ते गरीब आहे ते.
हा ना, म्हणजे तुमच्या बायकोच्या पप्पा घेतो तरी तो गरीबच आहे ना.
हा अहो पण मला नव्हतं माहिती तो असा आहे.
हा म्हणजे तिडं तिडं तुम्ही उभे आणि तो खुशाल पळून गेला तरी त्याला धरीना सुद्धा तुम्ही.
अगं तो मला ऐक,
हा हा तुमच्या आहे ना अशा प याच्यामुळे ना लोक तुमचा गैरफायदा घेऊन राहिले. तुमच्या अशा स्वभावामुळे लोकांची मजल पार तुमच्या बायकोपर्यंत गेली.
अरे मग असंच राहत, एखादा नवरा गरीब असलं तर असंच होत.
काय करा बाई, म्हणजे म्हणजे आता तुम्ही बायको विकिता का मग दुसऱ्या?
नाही नाही असं तर थोडी करता येईल.
हा जाऊ का त्याच्या माग?
नको का काय येली का?
मग तुम्ही काय म्हणते, नवरा गरीब असल्या बायकोचं असं राहते, जाते ना त्याच्या घरात जाऊन बसते आता.
जाऊन दे जाऊन दे अबा, एवढ्या पाळीला आहे ना.
हा
आता उद्या मी काय करतो, त्याला ग्रामपंचायती पुढे नेतो आणि त्याची ना चांगली वरातच काढितो.
हा या बा, तुम्ही तुमच्या स्वभावात बदल करणार आहे का नाही मला सांगा. या बा, तुम्ही या असा स्वभाव आहे ना, असं जर ठेवला ना तुमचं जगात वागणं होणार नाही. लोक माझ्या वाईट दृष्टीने पाहतील. थोडे स्ट्रॉंग बना तुम्ही, तुम्हाला आत्ता सांगून देते.
बर बर.
हा एवढ्या वेळेस तुम्हाला माफ केलंय, परत जर मा दारात कुणी माकडं वाईट नजरेने पाहिलं ना त्याला जबाबदार तुम्ही राशाला सांगते मग. हा.
मी कसं काय राहील?
मग तुम्ही कसं काय म्हणजे तू तुम्ही आता त्याला बदडला असता तर तो असा पळून गेला असता का हरामखोर?
काय चावलं
हा एवढे मोठे धडधाकड तुम्ही काय उपयोग आहे? ते एवढं एवढंसं बुटाकनं वांग चुना लावून गेला आपल्याला. हा हा
का शांती, ऐक, तू काहीच काळजी नको करू. मी ना दोन तीन पोरं संध्याकाळी माये मित्र गोळा करतो आणि त्याच्या घरी जातो, त्याची वरातच काढितो बस.
हा त्याच्या घरी जा, त्याच्या आईबापांना त्याच्या बायकोला सांगा याला आहे ना खड्डा खाना आणि त्याच्यात गाडा आणि वरून माती लुटून द्या.
बर. हा गाडा,
काय सांगशाल?
हा हा आहे ना, याला खड्डा खाना आणि त्याच्यात लोटा आणि हा एकदाचा पुरूनच टाका.
हा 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 असं सांगून या. हा हा बंदोबस्त करून या, नाही तर तुमची काही हाय गई नाही आता.
हो सांगल.
हा
नाही ना, करतो ना बाई.
एक तर माले टाळ कसं राखलं, असं गरीब राहून राहून लोक फायदा घेऊन राहिले ना.
नाही घेतील घेतील, तू बोलती ते खरंय.
मी काय म्हणते, त्या भांडणाच्या ह्याच्यात मा लक्षच गेलं नाही तुमच्या का, तुम्ही फणी बसून नाही आले का?
बोल ना. हा नाही ना, डॉक्टर फिराय गेलं.
काय सांगा त्या,
हा ते म्हण मी कुठे गेलं काय ना बरं आमचा
म्हणजे आजही राहिले का बसवायचं?
आजही तसाच आलो बाई घरी.
आता आयुष्य मला असंच काढायला लागत काय करणार?
नाही नाही, पुन्हा आले का बसून घेऊ.
हा हा ना, का पुढच्या वर्षी?
बर का शांता, आता आहे ना या डॉक्टरचा पालते डॉक्टरचा विषय सोडून देतो आणि आता नाशिकला चांगला डॉक्टर पाहतो आणि तुलाही घेऊन जातो महासंघ नाशिकला दातांचं पाहायला.
हा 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 काला फणी बसवायला नाही.
<laughs> चाल.
आता काय माहितीये का, मी आल्याशिवाय काही तुमची फणी बसत नाही, मीच तुम्हाला घेऊन जाते आता.
हम्म हा मग जाऊ ना, चाल.
हा हा चला मग.